तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
Aundha Nagnath ते हट्टा मार्गावर भीषण अपघात. वारकऱ्यांची भरधाव जीप दुचाकीला धडकून झाडावर आदळली. एक जण ठार, 5 जण जखमी. वसमत तालुक्यातील गुंडापाटीजवळ भरधाव क्रुझर जीप दुचाकीला धडकून झाडावर आदळून झालेल्या अपघातात दुचाकीवरील एक जण ठार तर 5 जण गंभीर जखमी झाल्याची घटना बुधवारी दिनांक 23 रोजी सायंकाळी घडली आहे. जखमींना परभणी येथील खाजगी रुग्णालयात हलवण्यात आले आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार हिंगोली तालुक्यातील डिग्रस कराळे येथील काही वारकरी आज दुपारच्या सुमारास क्रुझर जीपने पंढरपूरकडे निघाले होते. त्यांची जीप वसमत तालुक्यातील गुंडापाटीजवळ आली असताना समोर धावणाऱ्या दुचाकीला जीपने धडक दिली. या अपघातानंतर चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटले अन जीप थेट रस्त्याच्या खाली असलेल्या लिंबाच्या झाडावर जाऊन आदळली. या अपघातात दुचाकीवरील विठ्ठल सावंत वय वर्ष 36 राहणार बोरी सावंत तालुका वसमत यांचा मृत्यू झाला. तर जीप झाडावर आदळल्यामुळे जीप चालक भागवत घोंगडे यांच्यासह जीपमधील सुभाष शेळके, प्रमोद कराळे, ज्ञानबा कराळे, बंडू शेळके हे गंभीर जखमी झाले आहेत. या अपघाताची माहिती मिळताच हट्टा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संग्राम जाधव, जमादार प्रफुल्ल आडे, हिरामन चव्हाण यांच्या पथकाने घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी गावकऱ्यांच्या मदतीने जीपमधील अडकलेल्या भाविकांना बाहेर काढून उपचारासाठी परभणी येथे रवाना केले आहे. दरम्यान या अपघातातील मयत विठ्ठल सावंत यांचा मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी हट्टा येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल केला आहे. मयत विठ्ठल हे बाराशिव येथील एका इंग्रजी शाळेवर शिक्षक म्हणून काम करतात. शाळा सुटल्यानंतर ते दुचाकी वाहनाने बाराशिव येथून बोरी सावंत येथे गावाकडे निघाले होते. यावेळी हा अपघात झाला. या घटनेमुळे बोरी सावंत गावावर शोककळा पसरली आहे.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.